नमस्कार, मी हरिप्रसाद आणि तुम्ही पाहतात Kayda.com. आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत F.I.R कशी लिहायची, पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावरती F.I.R विषयी आपण कशा पद्धतीनं त्या ठिकाणी कशा पद्धतीने आपण F.I.R लिहिली पाहिजे, कुणाला सांगितली पाहिजे आणि कशा पद्धतीनं ती कायद्यामध्ये, कायद्याच्या चौकटीमध्ये आपण बसून त्या ठिकाणी योग्य तो कायद्याची प्रक्रिया आपण केली पाहिजे, याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. F.I.R कशी लिहायची? पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर लोक घाबरून जातात आणि खऱ्या अर्थानं काय लिहायचं, कुणाला सांगायचं याची कशाही पद्धतीची माहिती त्यांना नसते. त्यामुळं खऱ्या अर्थानं F.I.R म्हणजे काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. तर मित्रांनो, F.I.R म्हणजे फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट, ज्या माध्यमातून गुन्ह्याची अधिकृत माहिती पोलीस नोंदवतात आणि जी प्राथमिक त्या ठिकाणी असते. गुन्हा घडल्यानंतर ती नोंदवणे हा प्रत्येक व्यक्तीचा अधिकार असतो. त्या ठिकाणी कशा पद्धतीची घटना घडली आणि तिला अनुसरून कायद्यामध्ये कशा पद्धतीनं त्या ठिकाणी तरतुदी आहेत हे सगळं ठरवण्यासाठी F.I.R ही प्राथमिक रिपोर्ट म्हणून त्या ठिकाणी समजली जाते. त्याच्यानंतर F.I.R कुठं त्या ठिकाणी दिली पाहिजे, F.I.R कुठं द्यायची हा सुद्धा मोठा प्रश्न त्या ठिकाणी प्रत्येक नवीन असणाऱ्या एखाद्या गोष्टीबद्दल अनभिज्ञ असणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी ही समस्या जाणवते. तर मित्रांनो, F.I.R ही जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये त्या ठिकाणी आपण जाऊन दिली पाहिजे. तोंडी किंवा लेखी तक्रार यामध्ये त्या ठिकाणी देणं महत्त्वाचं असतं. F.I.R लिहून घेण्याचा, सांगण्याचा अधिकार त्या ठिकाणी तुम्हाला आहे. तुम्ही पोलिसांना सांगू शकता की तुम्ही आमची F.I.R घ्या, गुन्हा कोणत्या स्वरूपाचा आहे त्या ठिकाणी त्यानुसार पोलीस त्या FIRमध्ये गुन्ह्याबद्दलची कलमं त्या ठिकाणी ॲड करतात. F.I.R मागा, प्रत ज्या ठिकाणी जी तुम्ही F.I.R दिली आहे, फिर्याद दिली आहे, तिची प्रत घ्यायला मात्र विसरू नका, कारण तिच्यावरती त्या ठिकाणी पुढची न्यायप्रविष्ट प्रक्रिया जी काय आहे ती अवलंबून असते की तुम्ही कशा पद्धतीचं माहिती त्या ठिकाणी गुन्ह्याबद्दल त्या FIRमध्ये दिलेली आहे, यामध्ये काय काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. तर तक्रार ही स्पष्ट आणि सत्य असली पाहिजे. घटना कुठे घडली, कोणावरती घडली आणि कोणत्या प्रसंगी घडली हे सुद्धा त्या ठिकाणी सांगणं महत्त्वाचं आहे. पोलीस जर F.I.R नोंदवण्यास त्या ठिकाणी टाळाटाळ करत असतील, नाकार देत असतील तर तुम्हाला त्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी संपर्क साधून दाद मागण्याचा अधिकार या निमित्तानं असतो. कायदे काय सांगतात हेही त्या ठिकाणी आपण समजून घेऊया. तर CrPCमध्ये सेक्शन 154नुसार पोलीस F.I.R नोंदणी करण्यासाठी बांधील असतात. महिलांसाठी F.I.R घेण्याची तरतूद लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये त्या ठिकाणी निश्चितपणानं आहे, हेही समजून घेतलं पाहिजे. म्हणजे CrPCच्या सेक्शन 154मध्ये त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना F.I.R नोंदवण्याचा म्हणजे नोंदवून घेण्याचा पोलिसांना त्या ठिकाणी मागण्याचा, दाद मागण्याचा आपल्याला अधिकार आहे. निष्कर्ष या ठिकाणी जर पाहिलं तर F.I.R लिहायचा अधिकार तुमच्याकडे आहे, त्याचा वापर त्या ठिकाणी तुम्ही केला पाहिजे. आणि त्या माध्यमातून कोणताही गुन्हा घडला तर त्या संबंधात आपल्याकडे ह्या ठिकाणी सरकारी जो काय ऑथेंटिक प्रूफ म्हणतो आपण, तो म्हणजे FIRचा वापर त्या ठिकाणी पुढे खटल्यामध्ये होतो आणि त्याच FIRच्या माध्यमातून त्या ठिकाणी गुन्हेगारांना शिक्षासुद्धा होते. तर तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी ही माहिती कशी वाटली हे मला नक्कीच कळवा आणि अशाच कायदेविषयक माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या KaydaDotCom या यूट्यूब चॅनलला जोडले राहा. धन्यवाद.